मांद्रे येथे टेलरिंगचा व्यवसाय करणारे संजय सातोसकर गणेश मूर्तीसाठी उत्कृष्ट कापडी फेटे तयार करतात ते तयार करत असलेल्या फेट्यांना गणेश भक्तांकडून चांगली मागणी असल्यानं त्यांनी आता शेला आणि कमरपट्टा देखील बनवायला सुरुवात केली आहे पाहूया हा वृत्तांत नमस्कार माझं नाव संजय सातोसकर मांद्रे जुन्या लागतात आणि म्हणजे एम्ब्रॉयडरी करी वंकलेची सगळी शिवण ऑर्डरी हळू हळूहळू कापडां सुरवात केली शिवपासून कापडां केली सवळी शिवता बॅगां शिवता आणि हळूहळू माझे असे तकले दिले की तीन वर्षां सा पहिली साठी काहीतरी म्हणून फेटे तयार केले गणपती आता लोकांक कसं नवीन काहीतरी जाय असताना म्हणून ते फेटे तयार केले गो असे आणि ते फेटे त्यां पहिल्या वर्षात तितके बरे गेल्या वर्षांच्या बरे झाली आणि आम्ही गेल्या वर्षात खूप सत्तर सत्तरऐंशी पीस तरी खपयले आणि हे फेटे कसे असतात ही लॉकेट असा ती माझं चेडू करता ही तुरी असा मेन ती करताय आणि माझा जीव दोघांशी करतो आणि अशी गणपती ऑलरेडी फेटो असतात मुकूट असता पण ह्यो फेटो बांधलो का आणखी मस्त अट्रॅक्टिव्ह दिसता आणि लोकांना नवीन काहीतरी जर चिथून ह्यो फेटो तयार केलो आणि त्याचा बरं रिस्पॉन्स मिळाला लोकांचं त्या फेटे आणि ह्या वर्षापर्यंत आम्ही फेटे प्लस हे फेटे झाले न फेटे जात तकले तसं विचार आणि काहीतरी कर गणपतीसाठी म्हणून तुम्ही मग चिंले आम्ही तर शेले केले असे शेले हे टू पीस केल्यात आणि असे सिंगल केल्यात थोड्यांची प्रभाव असता शेलो असं घालू मेळना न्हू म्हणून त्यांना टू पीस तसले शेले केल्यात ते ना शेले जे आणि थोड्यांक प्रभाव असताना त्यांना मग शेले घालू मिळणार फाटल्यान म्हणून ते आम्ही टू पीस केले ते असे घालवचे म्हणजे असेच कीच करटल्या दसोवपचे असे आणि कोणी धोतीर बी नेस ते लावला गणपती गणपतीच्या फुडे लावण्याचे ते आणि हे कमर पट्ट थोडे डावी सायडीन लायतात थोडे उजवे सायडीन कोण मदी दवरतात ते काय आमक कळना का का न्हू ते कसे खंय लायतले ते त्या खातीर आम्ही त्याका ॲडजस्टमेंट केला असा पिनला तुका जाऊ थंय असं दहाे सडिक जाऊ दाव्या सडडीक उजे साईडी जाऊ जर उजे साईड तसं दोन कमर पडत माझ्या आंगातली कला वगैरे ती आता माझं झील पुढे चलय खूप बरं दिसता आणि तो झाला बी एस सी केला त्यांनी तरी पण हे कले असा तो असे काहीतरी करता आता मला आताच्या भग्यां सांगा काय तर शिकान तुम्ही सर्विसेच्या फाटल्या धावच्या पेक्षा अशी काहीतरी कसली कला अस ती कला पुढे काढपाची जसं माझं आता झील माझ्या फाटून कशी चलता तशी आणि कलेक कले ना कसली कला असते ती तिका जायना ती कला असता